दुपारच्या 12 वाजले त्या. हिला कधी मी सकाळी सांगितलं होतं, ही हिच्याच घरात गुतली या, कुठं काय करू लागा येते का काय, हाका मारती ये म्हणती तर काय नाही.
अहो सगळं ऐका की सगळं झालं या, फक्त शेळ्यात बांधायचे राहिले त्या. आपलं एक बघतोय माणूस, पण ही शेळ्यांची परत लय अवघड आहे हो.
अगं तिकडं घे एका कडाला शेळा खायला लागली मका, परत भाऊजी वरडत्याला.
हा तेवढं आहे.
हा
अहो ह्यो काय कसं आहे माहिती आहे का, शेळ्यासनी आधी नेऊन बांधलं, पण ही इथंच गुंतून पडली ती या. आता ह्यांना नेऊन
असं. आणि चुलीला पण डबल पोत्यारा दिला. इकडं पाक असं तुळशीला पोत्यारा देऊन समजा.
सारवून सुरवून झालं सगळं स्वच्छ. बाहेरचं तर सगळं काय असेल ते पटांगण घेतलंय उरकून शिना. ह्यांनी गेले ते आता पंढरपूरला. पंढरपूरनं कधी येते ते काय माहित नाही. इकडे लेकरं बसली ती आणि आईची तयारी काय घरात चालली काय करती. मी एवढं सगळं सारवून ही घेस तर का नाही, तिनं का 2-3 वाजल्या धुणं पडलं होतं, धुणं घेतलं ही करून शिना. आता ही जर चालू आहे घरात राडा सकाळ धरणं पडलेला, काय उरकलं नाही काय नाही. कोंबडीची अंडी गावली काय की? अगं मी हेच केलं नव्हतं, बघितलं नव्हतं. काय झालं बहिणीनं घरात कोंबडी अंडी घालती, मग दोन दोन कसं 5 अंडी येते. मी 5 दिवस मी बघितलीच नाही. ती आईनं नेमकीच आता अंडी काढली ती. काल पण पुसलं होतं, पण अजून काय झालं राडा झालाय, सगळे मातवट ही झाली आणि झाले घरात आली. मग अजून डबल पुसून काढायचा आहे. काय आज
झालं बाया.
तिच्या जायचं आहे, ती काय थोडं म्हणजे जी काय लागणार आहे ती आणायचं आहे ती होमाला. हा होमाला जे सांगितलं सरपंच ती जाऊन आणायचं आहे.
अगं पण ते अनाज पण हे आवरल्यावर पुन्हा ती वरची कामं काय लय नसते ती, पण हे आधी घरातलं आवरून ना परत झाली आणायला.
मग तीच तुला म्हणते तू काय करते ती घे उरकून ना. मी आता काय करते, इष्टीपी लावती हातानं नाही अपदत बसत, आणि सगळं काय असेल ती धुवून घेते.
घे 200.
हा इष्टीपी लावून ना धुवून घेते. बहिणीनं माझं काय झालंय, मनकाले दुखतोय, आईला पण माहीत आहे, मला बसू वाटत नाही इतकं काम झालंय लोड आज, पण करावंच लागतंय, केल्याशिवाय काय नाही. काल सगळं आवरलं होतं, फिरावून असा राडा पडलाय. सकाळी पप्पाला फोन केलता, पप्पाला म्हटलं केव्हा येत आहे पप्पा, तर पप्पा म्हणते अगं उद्याच्याला येतो की, आज काय करायचं आहे सगळी, आणि तिकडे येऊन नाही इथं काय आहे म्हणलं, सगळीच तुला तिथं पाहिजे ती म्हणत होतं.
सगळ्यांनी जुळत असतं बे.
आ
सगळ्यांनी ना जुळत असतं का उद्याच्याला येते की.
हिचं काम चालू आहे बोलायचं, आणि ती नारळ खोबरं काढायचं चालू आहे, लागल सुरी. काय म्हणते मी?
नाही लागत.
हो
नाही लागत बाई, काढावं लागतं असं टाकून देऊन जमतं का?
नाही नाही
मग वाळले खोबरं.
अगं मी काय म्हणते काय नाही, तुझं खाली मान घालून शिना सारखं सारखं तीस तीस करत बसती. उठ जरा, जा बाहेर फिर, बजा मी घेते पुसून शिना.
सगळं घेते तू पुसून, सगळं घेते हा.
हा
चटा चटा उरकावं सवरावं, जरा सुद्धा हालत नाही अगं. तुम्ही एकाच कामाला लागला म्हणजे एकाच कामाला लागता, इकडलं काम तसंच राहतं या.
काय ते सगळं सारवून घेतलं की अजून किती काम करायचं सांग बरं. एवढं सगळं करून पुन्हा अशी म्हणती म्हणल्यावर कसं करायचं?
आवरायचं असतं चटा चटा. आजचा दिवस आहे, उद्या कार्यक्रम आहे म्हणल्यावर आज सगळं उरकून घ्यायचं असतं.
का बसून ना काम होत असते ती, बसून होत नसते ती काम, सगळं आवरावं लागतं बाई.
सगळं आवरावं लागतं सगळं.
हो, ती भांडी टाकतात आणि ती गोळा करून टाकतात, म्हणजे मग सगळी भांडी गोळा करून आता कर.
तिथं काय चेवडं आहे खाऊन शिना ठेवलंय पोरांनी. काटाळा आलाय मला तर, हालू वाटत नाही बहिणीनं, काय इतका काटाळा आलाय का नाही सांगून उपयोग नाही.
पोरासनी खाली पाठवावं तिकडं काय तर जरा गोळा करते ती.
काय झालंय बहिणीनं त्यांना म्हणजे किती तर प्रकारचे म्हणजे जळण पाहिजे आहे सरपण त्या होमाला, ते आणाय सगळं सांगितलंय. मग हाय आपल्या रानातच हाय, दुसरं कुठं जायचं नाही, रानातनं सगळ्या पालव्या गोळा करायच्या त्या, पण ती एक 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 गोळा करायचा आहे, त्यामुळे उशीर लागतो या. जाताना ह्यांनी मला सांगितलं होतं की परडीनला जी कुकू द्यायचं आहे ती कुकू द्यायला पण जा, आणि तिथून आल्यावर ती काय सरपण लागणार आहे ती पण आणून ठेवू. म्हणजे मेन काम झाली की मग दुसरं काही घरातल्या घरातही सगळं करता येतंय आपल्याला.
आता कशाच काम आहे आता दळण तर रात्री.
आय दळणं आणली ती बरं का, रात्री दळून शिना दळणं आणली ती, दळणाचं काय नाही बहिणीने शिवाय इथं तीन चुंगडे ठेवले ते.
बर तू जावर पाठ दिसणे आणि जा या परदेशने कुकू देऊन यायचा.
का ग मा? पण आता दुपारची असतील या घरी माणसं, असतील, कुठं जाते ते.
नाहीतर मग नसले तर मग आता बघ बाई तुझ्या मनाला, तर आपल्याला तर काय माहित.
तिसरा पारा जावं म्हणतीस 3-4 वाजता.
बर तिसरा परा जा मग.
हा आता म्हणजे रानातली कामं असते ती, जे ती रानात गुंतलेलं असतं माणूस, इदोळा कामाचं टायमिंग आहे सगळं.
मग जा तिसरा परा. होय गी हाय गी म्हणा खरं, पण आपलं तिसरा परत जावा बाहेर येत्या त्या घरी आपलं परदेश कुकू देऊन आलं म्हणजे ते एक काम होतं.
हा पप्पाला सांगितलं का फोन करून शिना तू?
नाही अगं अजून काय बोलली, पप्पाला फोन करायचा.
तू सांगे तुझी पण म्हणजे परडे आणायला.
नग बाई माझी माझा माझा मान द्या.
बरं मान द्यायचा का?
हा पण तिला काय करायचं, आपला आपला मान आला बाद झालं, काय करायचं.
बर ते आपल्याला काय कळत नाही, तू तू तूच सांग उद्या कसं काय, मला काय त्यातलं माहिती नाही.
तर नाही तर ताटा नाही सोपा आहे तेव्हा काय करायचं, हाय देवावर आपला मान द्यायचा, आपलं झालं.
मान काय ते असेल ते.
हं. तो तिचा मान आहे आपलं ती देऊन टाकायचा.
बर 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 काय असेल ते बघ बाया, मला काय माहित नाही त्यातलं.
माहित नाही पण आता माहित करते की देवा धर्माचं कसं असतं.
मग तेच तुला सांगते, मला नीट समजून सांगत जा, मला माहिती नाही, नीट सांगितलं म्हणजे.
हा आणि तू काय करणार नाहीस तेव्हा
मी काय करणार आहे, तू सांग, तू सांगल तसे करायचे मी.
सांगून शिना. पण ध्यान धरायचं ग, कशी करते ती कसं नाही प्रत्येक गोष्टीला.
अगं आय कधी केलंय का सांग बरं
म्हणून आता पहिलं कार्य म्हणल्यावर आई कशी करते ती ध्यान धरायचं. पुढचं कार्य धरलं तर कुठं नडू नये.
माणसाला,
हा म्हणून ध्यान धरायचं असतं देवा धर्मात. लक्ष ठेवायचं कशी करते ती कसं नाही, प्रत्येक वस्तूला कसं आहे कसं नाही असं ध्यान देऊनच ते करावं लागतं. कुणाची ओरड नाही आली पाहिजे.
आहे का नाही?
मग जितकं तिथं करावं लागतं बाई.
करता
काय असतंय तवा? देवाचा गाणा माणसाला कळून येत नाही, केल्याशिवाय कळत नाही.
मला ह्यांनी म्हणत होतं मामी म्हणजे मामाला फोन करून सांग परडी आणि जुळी आणायला. मग पप्पानं नुसती माळ आणली तरी चालतंय या. होय ग?
हा.
माळ नुसती आणलं तरी चालतंय, म्हणजे लक्ष्मीची आपली जी माळ आहे का नाही ती आणलं तरी चालल.
ते थांबतेल का तसं?
काय माहित आता.
हा, नुसती माळ आणले तर थांबल तसं असतं वेग कविता. तर तो कुकू दिलाय म्हणल्यावर जुळी येणारच.
हा, ती चुकवलं नाही बरं का बहिणीनं, आम्ही तिथं कुकू दिलंय, लावलंय जुळीला परडीला कुकू लावलंय या. ती काय चुकवलं नाही, जसं पप्पा आई सांगतील तसं आम्ही सगळं काय असेल ते रीतीपातीनं सगळं केलंय बरं का, काय कुठं चुकवलं नाही काय नाही.
मेळ्यातच येणार ते माळ.
हा.
ते काय असतंय, कुकू दिलाय म्हणल्यावर जुळी कशी तिथं राहील ग?
मग ती काय आपल्याला माहित नाही.
मग माहित नाही म्हणल्यावर आता ध्यानात धरायचं.
ती म्हणजे माळ आली म्हणजे ते संग जुळी आलीच की गाय.
मग
पण ती आणते तर नाही ती पप्पा काय माहित नाही, कारण की पप्पा कुठं देवाला हे चाललंय नुसती माळ घेऊन जाते तर मग मला काय वाटलं नुसती माळ घेऊन येते असं मला वाटलं.
देवा धर्मात चालल्यावर काय जुळी नेत असते ती?
मग ती काय आपल्याला माहित नाही गड्या. आपल्याला ही
बाहेर देवाला माळ लागते गळ्या, साधा पांडुरंगाला गेलं तर माळ बांगड्याची घेऊन जावं लागतं भेटीला.
भेटीला न्यावं लागतं.
मग
देवाचा गाणा कळून येत नाही बहिणीनं.
पांडुरंगाला भेटवावंच लागते. मग तुझं उरक पटापटा, मग काय करायचं ते करा, मी तर घरातलं वावरती.
बर.
तुम्ही बाहेर.
हाय जुती, जुतीला पण सांगितलंय तिला पण तिचं काय चालू आहे, शर्ट कर रानात बांधायचं चालू आहे. ती होईल का आजच्या दिवस जोता? आ
हो बाई, यांनी पण गेले त्यामुळे गडबड उठली आणि माझं.
आता किती वाजले ते बहिणी सांगा तुम्ही. आता दुपारच्या 12 वाजले त्या. हिला कधी मी सकाळी सांगितलं होतं, ही हिच्याच घरात गुतली या, कुठं काय करू लागा येते का काय, हाका मारती ये म्हणती तर काय नाही.
अहो सगळं ऐका की सगळं झालं या, फक्त शेळ्यात बांधायचे राहिले त्या. आपलं या बघतोय माणूस, पण ही शेळ्यांची परत लय अवघड आहे हो.
अगं तिकडं घे एका कडाला शेळा खायला लागली मका, परत भाऊजी वरडत्याला.
हा ते हाय.
आ
अहो ह्यो काय कसं आहे माहिती आहे का, शेळ्यासनी आधी नेऊन बांधलं, पण ही इथंच गुंतून पडली ती या. आता ह्यांना नेऊन बांधते म्हणजे झालं.
पाटरू झालंय चांगलं,
चांगलं झालंय आता. ह्याच्या <laughs> नंबर नाही.
इकायच आहे का? इकू नको, चांगली शर्ट कर 4-5, कारण की मी तर करणार आहे बघ शर्ट आता, त्यामुळं तुला पण सांगते शर्ट कर.
हा हा
तर काय झालंय आईला ही कर, म्हणजे जे आपल्याला ह्याला जळांजी लागणार आहे होमाला, ती आई संग जाऊन शिना चंदनाचं ही रानात आहे सगळं बाबळीचं ह्याचं, मी जी मोठे मोठे म्हणजे परडे आहेत त्या त्यांना मी जाऊन कुकू देऊन येते.
हा हा बर बर हो या. बर बर.
आता तुला जर कुकू लावलं तर म्हणतील पोर खर केला या,
नाही नाही आई मग काय हो का.
जाणत्यापणानं माझी मी जाऊन येते देऊन शिना. आणि तिथनं आली की मग तू तिथनं म्हणजे आईन तू आली सरपण घेऊन शिना, तर मग ती आपल्याला जे घरी सरपण लागणार आहे बांधायला आहे ती सगळा पिंडा बांधून तिथंच ठेवू, मी आल्यावर मग दोघी जण उचलून आणूया.
ए ते करडं हाण मग खाते ती. हम्म. बर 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 हा.
आ का हा आता सकाळ उद्या कवा उठायचं का असंच आज उठली तसंच उद्या उठायचं?
हे असं बोलते तर बघ.
बहिणीनं तुम्ही सांगा, घरचं कारण आहे म्हणल्यावर हिनं कवा उठलं पाहिजे, कवा आलं पाहिजे?
थंडीचा दिवस आहे इथं, त्यामुळे हाय उठली
हिला जर पाहुणी येऊन जर मी हाक मारायची म्हणल्यावर कसं व्हायचं? हे मला चिरड येते हो, हिला हाक मारल्याशिवाय येत नाही ना. ह्याचं मला लय चिरड आहे. कमेंटमध्ये तुम्ही सांगा की हिला मी सांगितल्याशिवाय जर हिनं कुठलं करायचं नाही म्हणल्यावर मग कसं करायचं?
नाही. तसं काय नाही बरं का, पण थंडीचे दिवस आहे तर त्यामुळे उठू पण वाटत नाही लवकर. काय सांगून उपयोग नाही, इतकी थंडी वाजायला लागली आता आणि त्यात रान वलवाय चालू आहे त्यामुळे गारवही राहतं या. आणि गारव
रानाचा वलव्याचा काही विषय नाही, आता इथून पुढं गारवा राहतं याच.
गारव ती असून जास्त करून त्याचं पण आहे ना, त्यामुळे ते जास्त थंडी वाजते, त्यामुळे उठलो नव्हतं जात.
तुला कधी उठूच वाटत नाही हिला. मेन उठण्याचा आळस आहे व. हिला झोपली का नाही असं उठ वाटत नाही. मग मग काम हे असल्यावर उठती बरं का, काय काम नसते ती, त्यामुळे सकाळची निवांत उठते ती. धारा धुरा नाही त्या, हा धारा धुरा नसते ते त्यांना, त्यामुळे ती निवांत असती.
आता दूध उठायचं नाही की लवकर,
माझ्या मागं असते त्या धारा, त्यामुळं लवकर दूध वाढायचं असतंय. त्या दुधाच्या आचीनं आम्हाला उठावं लागतं या.
धारा आल्या लेकरांना शाळा म्हणलं की डबं ते आलं, दहाच्या आत सगळं आवरावं लागतं.
हा
तसं अजून माझं आहे बारकं आणि पोरांचं कसं आहे, आता तिथं ताई असल्यामुळे ती सगळे हँडल करते. तरी मी त्या दिवशी म्हणलं ताई कसं हँडल करते ते सगळं काय माहीत, एवढा वैताग आणता ताई कुठं तर गेलते आणि लेकरं अशी खड्या करत होती, मला नाही होत मग तेवढं. आणि सांगितलं तर कसं थोडा फरकच पडतो की जाणत्यानं खवळलं ना, अजून आपण तसं बोलायचं म्हणलं ना नाही ती मेतच मला.
मी याच्यात ना अगं नसून ती तेवढी शर्ट बांध आणि परत काय कर, आईला घेऊन शिना, नाहीतर ती जी होमाला जळण लागायचं ती राहून दी, दुसरं ती बांधायचं आहे ती 2-3 बिंड काढ, ती होमाचं बघीन मग मी कुकू देऊन आल्यावर.
हा बर बर, नाही आल्यावर
मला 2-3 तास लागेल कुकू द्यायला जायला.
हा
का आता कुणाला द्यायचं कुणाला नाही, ह्यांना अजून फोन करून विचारायचं ह्यांनी गेले तर पंढरपूरला जा मग तुझी शर्ट घे बांधून आणि या लवकर.
बर बर, होय लगेच येते. तिथं तर भांडे आपल्या राहणार.